मित्रांनो, ही तरुणी काही वर्षांनी जग सोडून जाणार आहे आणि हे तिला देखील माहिती आहे. ही अमेरिकेची alisa Carson आहे, जी 2030मध्ये मंगळावर पाठवली जाणार आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे ती परत कधीच येऊ शकणार नाही असं खुद्द नासानं म्हटलं आहे. मित्रांनो, त्या तरुणीच्या वडिलांच्या हिमतीचं कौतुक केलं पाहिजे, कारण त्यांना माहिती आहे आपली मुलगी परत कधीच येऊ शकणार नाही, तरी ते आपल्या मुलीला मंगळावर पाठवणार आहेत. मित्रांनो, त्या तरुणीच्या वडिलांनी ती लहान असताना म्हणजे अवघ्या 3 वर्षाची असतानाच तिला अगोदरच कल्पना दिली होती की तुला मंगळावर जायचं आहे, पण तू तिथे गेल्यानंतर मागे कधीच येऊ शकणार नाहीस. त्या दिवसापासून ही एलिसा मंगळावर जाण्यासाठी तयारी करते आहे. किती धाडशी आहे ही तरुणी आणि आपण उद्या काय होईल याची चिंता करत बसत असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.